दो आते हैं क्या? क्या? अरे अपेक्षा अतिरिक्त पताने से कर तो सूरज शुक्ला नावाचे एक माणसांनी महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला पुणे रेल्वे स्टेशन जवळ हा सगळा आपल्या देशात काय चाललाय यूपी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतला तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे मी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतला तोडण्याचा नव्हता हा प्रयत्न होता देशाची आयडिओलॉजी तोडण्याचा हा प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा हा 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 जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे अशरफुर्ला खानचा देश आहे माझा देश आहे तुमचा देश आहे हिंदूचा देश आहे मुसलमानचा देश आहे ख्रिश्चन सिख इसाई पंजाबी सगळ्यांचा देश आहे आणि आपला, आपला देश आपला देश आपला देश सेक्युलरिझम हार्मो हार्मोनीवर चालणारा देश आहे आणि त्याच्यावरच चालणार आहे आपली आयडिओलॉजी हार्मोनी आणि सेक्युलरिझमची आहे हा ह्या लोकांना असं दर्शायचं आहे या लोकांना असं दाखवायचं आहे की आम्ही तुमची जी आयडिओलॉजी आहे सेक्युलरिझमची या आयडिओलॉजी आम्ही नाकार नको ना आहे आम्हाला आणि आम्ही फेसिझमला ॲक्सेप्ट करतोय आम्ही कम्युनिस्ट आयडिओलॉजीला आम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि एक डर क्रोध नफरतचा माहोल पसरण्याचा प्रयत्न कर केला गेलेला आहे आणि आता पहिला असं कधी होत नव्हता दिस इज व्हेरी शॉकिंग आपण जेव्हा देशाचे बाहेर जातात इंडिया आउट ऑफ वेने इंडिया वेनेवर वी गो तिथे लोक आपल्याला ह्या हा सगळे महापुरुषांचे नावाने ओळखतात आहे गांधीजीचा इंडिया म्हणून ओळखतात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे म्हणून लोक आपल्याला तशा ओळखत आहे अशाकुल्ला खानचा देश आहे तशा लोक आपल्याला ओळखत आहेत बरोबर ना आणि आपल्या देशाचे लोक जाऊन त्या लोकांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न म्हणजे लोकांच्या मनात किती क्रोध आहे कशा असा एवढा क्रोध लोकांच्या मनात आलेला आहे मला हे कळत नाहीये मला कळत नाही मग आपल्याला काहीतरी करावं लागेल नाहीतरी लोकांचे कसे माहोल खराब होणार आहे आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा तर माहोल खराब व्हायला आम्ही सगळे लोक देणार नाहीये आमचा महाराष्ट्र खूप प्रेमाला एकमे एक एकमेकांना घेऊन पुढे चालणारा महाराष्ट्र आहे आमच्या पक्षांचा सा, स्पष्ट सांगणं आहे एन सी पी शरद पवार पवार साहेबांचा सा, स्पष्ट सांगणं आमचा देश नाथुराम गोडसेची आयडियलॉजी विचारधारावर चालणार नाही तुकाराम महाराजांची विचारधारावर चालणारा आमचा विचार देश आहे मग तोच आम्ही पुढे घेऊन जाणार आहे तुम्ही कितीही प्रयत्न करा तुम्ही कितीही प्रयत्न करा नफरत पसरवण्याची क्रोध पसरण्याची माहोल खराब करण्याची पण आम्ही पण आमच्या प्रयत्न चालू ठेवणार आहे आमची देशाची हिस्ट्रीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे देशाचं सेक्युलरिझम पुढे कशा घेऊन जायचा ह्या सगळा प्रयत्न आमचं पण चालू राहणार आहे आणि तुम्ही तुमच्या धर्माला माझ्या धर्माला कोणीही धर्माला तुम्ही जाऊन बघा पुराई कितनी बी उंची हो जाय के सामने कमी रेल